भाऊ, अरे चहा कॉफी बठा भेटस ना, थंड बिंड, हा, भारी भेटस ना बठा वस्तू?
दखा दादा, आडे बठा भेटस, जे पाहिजे ते. काफी शिवाय बिस्किट पाहिन, पाव पाहिन, खारी पाहिन, बठ भेटस, जे पाहिजे ते. हा.
भाई, बढिया चाय बना, चाय म्हणजे चहा बनाव बरं भाऊ तू. हा, म्हणजे चहा पी पूजू कोराना म्हणतो गो, अजिबात टाइमच नाही चहा पिवाना. हा, बाया बी काय चहा बनावतीस, तिथलं बदा बदा दूध मटेरियल आणीस नी. आणि ना भाऊ, मस्त मसाला टाक, मस्त अद्रक टाक. हा, आणि शे ना दादा, मस्तपैकी जास्त टाइम उकळू दे त्याले. हा, तरी भारी लागस बरं. मग तुमना कॅफे ते बंद व्हई जायला का रे ना दादा? मग तुझ्याकडून बढिया का मारी रे ना, अशी भेटस न तशी भेटस. अरे बंद कस काय शे माई? काय रे भाऊ, डॉक्टर साहेब एकला एकला चहा पी राहना नाही तू? अरे भाऊ, आमले ते भला जाय गरीब माणसेसले, काय तू बी I करस वई. मग आम्ही बी शेतस ना गरीब गुरीब माणसेसले भलायले हो. काय तू बी भारी बरस वई कांजा. बापरे. मग तुझं नाराज शे रे दादा. काय करस दादा, घरनी चहा ना अजिबात मन भरस नाही म्हणा. तुले गोप लागी बरं भाऊ. मन नाहीच भरस डायरेक्ट. पण अशी पी राव ढोर निघत घरनी चहा ठिकाण वरास का? मग 2-2 लिटर दूध मागाडीस नी, कर दूध नी चहा रासरी डंगरास नी तिले. म्हणून चाल म्हणते भाऊ, आज कॅफेमा जाईयस, चहा पेवाले, काफी पेवाले. तुम्ही कितला का देतस नाही दादा, कितला का देतस नाही? हा, मग मला बी एक कप ऑर्डर करी द्या ना, उपकार जातीन बता. हा, वरतेन खालतेन पाय पडीसीन उपकार जातीन ना आला. मग म्हणे मी दोन बदल चव नवे झाले घर आहे ना, आणि कढी जर चहा कर टाकेल होती.
हा, तुम्ही इथला का बा डोका ताण दे राहणार पण का हो सर? डॉक्टर साहेब, अण्णा साहेब, देवाई जाई ना पाणी बिनी बठवणे म्हणते मन देवाई जाई चहा, काफी. फक्त माल राहू द्या आतमा. माल राही ना म्हणजे बठवणे म्हणते मन बस. हा, मग.
हो, मग आमले शे ना, मस्त दोन चहा बनाव कडक, मस्त तसं संगे पाव बिव बठा म्हणते मन रेडी कर ठेव. आणि कॅफे अशा लाल नको राहत जा भाऊ, म्हणून बठा गिरायक फिरी फिरी जातस बरं तुला कॅफे वरते. हा, मग, हा, अशा रासू म्हणून बठा कॅफे फिरी फिरी जातस. मग वाटायला पाहिजे तुला जरासं, काय तू बी डोकाला ताण देस बाई अशी. हा, मग, हा, एवढं मोठं कॅफे बांधा तुम्ही, मग त्या लई लई ठेवाले का रे दादा? मग अरे जरासं उघडं राहू दे जाय, तुना आला वसूल ते वाहन पाहिजे रे भाऊ. तू का मग गरम करी करी, गरम करी करी गॅस सरावस आणि बाहेर खाली फुकट हे करस तू बी मजा मारा पुरता. हा भाऊ, हा. मग डॉक्टर साहेब ना गमतीन दोन कप चहा, मन गमतीन दोन कप काफी. हा, आणि पावणा खर्च डॉक्टर देवास करी, डॉक्टर पाहिन पैसा दाबेले तस. हा, दोन खुसात का वैना 100, तीन खुसात का वैना 200, 250, 100, 150 चालूच राहतस. हा, मग आपले काय वाटस बिचारा डॉक्टर साहेब अशा जी अशी पैसा नाही टक्का नाही गण माल दाबेली आहे.
हा डॉक्टर साहेब, काय सांगे तुमले? हा, मधमाशीना बदला फफडा गुज्जास. हा, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या, मग साध्यानी गाड्या वापरतीस आटे. म्हणे कॅफे आख्खी फफडानी भरी जास. झाड्यास करो, झाड्यास करो, नोकर दख भेटतच नाही. मग रोजंदारी लावाली. मी दखो मालक माणूस, मना हातमा झाडू दखाय ते गिराईक फिरी फिरी जातील. मला शोभी का बरं झाडू धरसू ते हातमा मी?
फफडा गुज्जे मग काय राहू दे तशीच, चालेल तशी राहू दे. मग तुला इथला आई बसवी ती. हा? अरे गिरायक वायडांग होता लोके अशा बडाईना बोलतस. कापी ल्या कापीत, पाचमा दोन कप, पाचमा दोन कप, तू ते लाई लाई ठेवस रे भाऊ. हा? लाई लाई ठेवस नी वटांग करो ई बटस. या कॅफी ल्या, कॅफी ल्या. अशी कस काय बरं कोणी बी. मग अरे जरासं मस्त फॅशन लाइटिंग लाव, ते कर, तर तू डक तू मग म्हणा ऐकले जरासं अशी गिरायक होई ना ते बस. जाय ना रे भाऊ, मग तू लय बना तिथला मा गरम बिरम ते कर. आम्ही तिथला माडे रेडी राहतस ना मग. हा? काय तू बी कमाल करस मी दादा अशा. मला तेच ते मोठं पटस मी तुला वालं. मग आता इथं मोठं बी जाय ते. मग बिचारा डॉक्टर साहेब बरोबर सांग राहणार बरं. हा, आता ना काल ते मस्त लाइटिंग राहतीस आणि मस्त अगो दोन तीन खुर्च्या ठेवते भले जाते डायनिंग टेबल. एक शेल तो बी. दोन जणे होणार का दोन बसतीन, दोन का उभा राहतील का मग जसा मागे पंगत असेल का. हा, जेवण बसते तिथला मग गोदा मारी मारी, गोदा मारी मारी उठातस नी बसतस सगळे खाऊ लागली. तशी शे तुना लाटे बी एक दोन खुर्च्या ठेवलीत नी.
हा, अण्णा लय पैसा दे दिजात मला, आकू 10-20 हजार रुपया बरोबर पडी जाई माल मजराच, हा. मग पैसा नाही शेत हो, काय करतं, कॅफे टाका बडा पैसा सरी घात मनावाला. 1 रुपया नाही राहीना आते, हा, मग. हा, लयच मी उरकावा. कॅफे बसा तिथला मा आटे. आता खुर्चीस नका बसा बरं अजून. त्या धोयले ती साज. हा, खराब खराब हो जातीन मा आको नाही का? मग तुम्ही गावना शेत बिचारा बाहेर गावना उन्हात मग कशी रास मा आको? शे का नाही?
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ देखायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.